फक्त एकच अख्ख्या रायगडमध्ये आहे मुलांचं कोर्ट आणि त्याच्यावर मी ॲज अ मॅजिस्ट्रेट जज म्हणून मी काम पाहते. तर म्हणजे अशा केसेस होतात. मग बऱ्याच केसेस आहे, वेळ कमी असेल नाही तर मी तुम्हाला केसेस एक एक मुद्दाम सांगितल्या असत्या, कसल्या प्रकारच्या केसेस असतात. आणि मग त्या मुलांना जेव्हा आणलं जातं त्यावेळेला ह्यांचीच आम्हाला मदत होते. संपूर्ण रायगड जिल्ह्यातले पोलीस ते मुलांना आमच्यासमोर घेऊन येतात केस दाखल झाल्यानंतर. आता हा ज्युनाईल जस्टिस बोर्ड म्हणजे हे बाल न्याय मंडळ तुम्हाला फक्त माहिती केव्हा झालं? जेव्हा फोर्से कारचं पुण्याला केस झाली, पेपरमध्ये आलं, तेव्हा तुम्हाला सर्वांना माहिती झालं काय आहे हे. पण हे सगळीकडे होत असतं. बऱ्याच केसेस या जर दाबल्या जातात, पण ज्या उघड होतात आणि त्या केसेस आम्हाला हँडल कराव्या लागतात. त्याच्याच बरोबरीने बालकांसाठी कार्य करणारी ही बाल कल्याण समिती, जे जे बी ज्युनाईल जस्टिस बोर्डवर मी 4.5 वर्ष काम केलेलं आहे. आपल्या अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये ह्या केसेस कर्जतमध्ये कोर्ट आहे. मुले हे मुलांचं जरी कोर्ट असलं तरी ते मेन कोर्टात मुलांना नेलं जात नाही. ते कोर्ट वेगळं असतं मुलांचं आणि तिथे पोलीससुद्धा युनिफॉर्मवर यायचं नसतं मुलांसाठी. मुलांचे कायदे खूप वेगळे आहेत. तसंच ज्या मुलांना काळजी आणि संरक्षणाची गरज आहे ती मुलं बाल कल्याण समितीसमोर जातात. मला वाटतं एक दिवसाआड आपल्या पनवेल रेल्वे स्टेशन हे फार मोठं आहे. आपलं नवी मुंबई असल्यामुळे सर्व बाहेर देशात जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या, ट्रेन इथे थांबतात. त्यामुळे एक दिवसाआड मॅडमचा फोन असतो. मग तो रात्री 2 वाजता असतो, 3 वाजता असतो. एखादं बालक मिळतं रेल्वेतमध्ये आणि मग मॅडम बाळ मिळालं आहे, काय करायचं? मग तेवढ्या रात्री त्यांना सांगितलं जातं की पहिले मेडिकल करा आणि मग ठराविक संस्थांमध्ये, जसं ह्यांचा फोन येतो तसं संपूर्ण रायगड जिल्ह्यातून फोन येतात. मग जे नियरेस्ट आमचं संस्था असते, आपल्या गव्हर्नमेंटच्या जवळजवळ 7-8 संस्था आहेत अख्ख्या रायगडमध्ये. अलिबागला आहे, पोयनाडला आहे, खारघरला आहे, पनवेलला आहे, तक्क्याला आहे. मग त्याप्रमाणे ते बालकाला तिथे नेऊन ठेवतो आणि नेक्स्ट डे तेच आमच्यासमोर प्रोडक्शन केलं जातं. आमच्यासमोर जेव्हा पोलीस केस होते, पूर्ण FIR दाखल होते, तेव्हा ते पूर्ण समोर मुलाला आणलं जातं. या मुलांना आता काळजी आणि संरक्षणाची गरज असलेली मुलं हे कायद्याच्या अंडर, जे जे कायद्याच्या अंडर त्या मुलांना मग आम्ही संरक्षण दिलं जातं. कधी कधी मुलं फेकलेली मुलं बालकं असतात, 4 दिवसाची, 8 दिवसाची, 10 दिवसाची, ही सुद्धा मुलं हे आम्हाला घेऊन येतात आणि मग त्या मुलांना आपण आपल्या संस्थेत ठेवलं जातं. नंतर त्या मुलांचा शोध घेतला जातो. आमच्या ऑर्डरप्रमाणे पोलीस त्याचा शोध घेतात. एखाद्याचे पालक सापडले का सुखरूप त्या पालकांच्या ताब्यात देण्याचं काम आमचं असतं. आम्ही पत्र घेतो त्यांच्याकडनं आणि ऑर्डर करून पालकांच्या ताब्यात देतो.
हे झालं रायगडची जवळपासची मुलं, पण बाहेरच्या देशात जेव्हा बाहेरचे आपले राज्य आहेत वेगवेगळी आहेत, UP, Bihar, Bengal, Karnataka, उत्तर, तर तिकडनं पण मुलं कधी ट्रेनमध्ये बसून काही काही कारण असतात, कधी आईवडिलांशी भांडण झालं रागाने निघून येतात, कधी त्यांना काय अट्रॅक्शन बॉम्बेला आपलं फिल्म सिटी, फिल्म बघायचं आहे, हिरो बघायचं आहे, पिक्चरचे शूटिंग बघायचं आहे, साधी छोटी मोठी कारणं असतात. कोणाला जॉब करायचा आहे पण त्यांना माहिती नसतं, त्यांचं वय कमी आहे, कोण बालकामगार असतात. अशा मुलांना मग ते आम्ही परत इथे आल्यावर त्यांच्या पालकांचा शोध पोलिसांतर्फे घेतला जातो. परत पोलिसांच्या थ्रू एस्कॉर्ट ऑर्डर काढून प्रॉपर त्या मुलांना त्यांच्या घरी सुखरूप त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात दिलं जातं. इतकं काम चाललेलं असतं म्हणजे आपल्याला कल्पनाही नाही की हे काम आपल्याकडे चालू आहे, होतंय. कारण आपण नुसतं आपलं एखादं बाळ हरवलं, मुलगा हरवला, मुलगी पळून गेला, तर मुद्दाम सांगते की छोट्या वयात आलेल्या मुली 13-14 पासून मुली जातात, पळवल्या जातात, पळूनही जातात, एका हाताने टाळे वाजत नाही. पण ह्या मुलींना शोधण्याचं काम आपले महाराष्ट्र पोलिसांना खरंच सॅल्यूट करायला पाहिजे की ते खूप छानपणे शोधून काढतात आणि मग त्या मुलांना आपल्या, म्हणजे एक आपल्यासाठी खूप सुंदर आहे की पोलीस यंत्रणा ही आपल्यासाठी आहे. आपण जरी किती बोलत असलो तरी रात्रंदिवस ही यंत्रणा आपल्यासाठी काम करत असते, कारण मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच आम्ही CWC Raigad जर आमची कमिटी आहे, जी आम्ही फक्त 5 जण आहोत पूर्ण रायगडमध्ये, तर त्या आम्ही सुद्धा असाच जे आम्हाला छान आम्हाला सहकार्य करतात अशांचे आम्ही जेव्हा सत्कार केले, अख्ख्या रायगडमधनं पोलीस इन्स्पेक्टर निवडले, त्यावेळेला आम्ही मॅडमचा सत्कार केला होता. मला खूप अभिमान वाटतं आणि आज मॅडम इथे आला, कारण त्यांचं काम खूप चांगलं आहे, म्हणजे कधी थकत नाही, रात्र बेरात्री त्यांचं काम चालू असतं. आता ह्याच्यानंतर अजून मला सांगायचं आहे की शासनाच्या बरंच बरंच स्कीम आहेत. तर आपल्या जशा शाळेमध्ये आता कमी गरिबी ह्या एरियामधले गरीब असतात मुलं, आणि त्या शाळांच्या मध्ये एक गव्हर्नमेंटनी बाल संगोपन योजना खूप चांगली सुरू केलेली आहे. योजना ही पहिलेपासून होती, परंतु लोकांना अजूनपर्यंत माहिती नव्हती. बऱ्यापैकी आम्ही त्याचा सगळीकडे अशा ठिकाणी गेलो का प्रचार करतो. आजच्याच घडीला 3500 केसेस अख्ख्या रायगड जिल्ह्यातल्या आम्ही केलेल्या आहेत बालकल्याण समितीला. आणि म्हणूनच आत्ताच्या 3 मार्चला शासनाचा बाल हक्क आयोगाकडून एक आम्हाला मोठा पुरस्कार मिळाला की अख्ख्या कोकणमधलं, कोकण भाग आहे जो विभाग मुंबई ठाण्यापासून ते रत्नागिरीपर्यंत, एवढ्या भागामध्ये फक्त आमच्या कमिटीचं काम खूप सुंदर आहे. आणि पर्सनली म्हणून आम्हाला 3 तारखेला तो शासनाचा अवॉर्ड मिळाला बालस्नेही म्हणून, की आम्ही बालस्नेही आहोत असं. तर ह्या मुलांचं काम म्हणजे हेच आपलं वेगवेगळ्या प्रकारचं, मग ह्याच्यामध्ये कॉम्प्युटर, आपले मोबाईलमध्ये, मोबाईलचा मिसयूजमध्ये मुलांच्या केसेस, सायबरच्या केसेस असतात. त्यामुळे तुम्हाला सांगताना आत्ता मॅडमनी जसं सांगितलं की तुम्ही यांना ह्याचं नॉलेज द्या शाळेतल्या मुलांना, कसलं आपलं फायनान्शियल. तर मी म्हणते की त्या मोबाईलवरून इथल्या लेडीजना सगळं ते शिकवा, कसं काय ओपन करायचं, कारण आपल्या मुलांचे मोबाईल तुम्हाला चेक करता आले पाहिजेत म्हणून. आणि त्याच्यातनं एक एक आपण आता वेगवेगळ्या आपण मोबाईलचा उपयोग करतो, त्यांना सेंड करत असतो का, आपल्याला व्यवहारचं यायला पाहिजे, बँकिंगचं काम यायला पाहिजे, किंवा आपण इतर नुसतं त्याच्यावर व्हॉट्सअप करणं किंवा हे नाही, तर ह्या महिलांना सगळं त्यातलं टेक्निकली माहिती थोडी मोबाईलची द्यायला पाहिजे. आणि मोबाईल मुलांना मुळीच वापरून देऊ नका, कामापुरता द्या. मोबाईल त्यांच्या हातात केव्हा आला? करोनामुळे आपणच दिला, शाळा बंद होत्या आणि तो द्यावा लागला. पण त्यानंतरच्या जेवढ्या केसेस आम्ही हँडल केल्यात ना, त्या इतक्या घाणेरड्या लेवलच्या त्यांना का त्या मोबाईलचा मुलांनी खूप घाणेरड्या प्रकारे उपयोग केलेला आहे. आणि मग नंतर मग ह्याचा त्रास आपल्या आईवडिलांना होतो, कारण केसेस मुलांनी जर चूक केली तर त्या आईवडिलांना पण बऱ्याच वेळा त्रास झालेला आहे. बाल संगोपन योजनेची थोडक्यात माहिती देते मी, शाळांच्या टीचर्सनी मुद्दाम ऐकून घ्या, कारण की ही जी आहे तर हे आपल्याला 18 वर्षापर्यंत मुलांना, ज्या मुलांचे आई किंवा वडील नसतील, एक पालकत्व असलेल्या आई वडिला मुलांना, त्याच्यानंतर ज्या मुलांचे आई वडील जेलमध्ये असतील, आई किंवा वडील, ज्या मुलांच्या आई वडिलांचं डिवोर्स केस कोर्टात चालू असेल, डिवोर्स झाला असेल किंवा केस चालू असेल, अशा मुलांना, ज्या मुलांना हे सुद्धा आपल्या ज्या मुलांना एड्समध्ये त्यांचे पॅरेंट्स झाले असेल तर आणि अपंग मुलं असतील, त्यांच्याकडे डिसॅबिलिटी सर्टिफिकेट असतं, तर अशी ही सगळ्या प्रकारची मुलांना गव्हर्नमेंट दर महिन्याला 2250 रुपये देतं. काहीही त्याच्यात जड नाही आहे. त्यांचा फक्त आमच्याकडे फॉर्म असतो, जो ऑनलाईनला आम्ही तुम्हाला पाठवला का त्या प्रिंट मारायच्या आणि त्यांच्याकडनं फॉर्म भरून घ्यायच्या पालकांकडनं, आईचा किंवा बाबा असतील त्यांचा एक घराच्या बाहेर फोटो, शाळेचं मला बोनाफाईड सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, ह्याच्या व्यतिरिक्त फक्त बँकेत अकाउंट खोलायचं आहे आणि ते आधार कार्डला लिंक करायचं आहे. एवढा उत्पन्नाचा दाखला आणायचंच काम फक्त बाहेरचं आहे, बाकी सगळं आपल्या घरात असतं, रेशन कार्डपासून. ह्या फक्त गोष्टी दिल्यानंतर ज्या दिवशी तुम्ही आणून द्याल, आमच्या सहीने आमच्या समोर बाळाला एकदा घेऊन आलं की त्या 18व्या वर्षाचा होईपर्यंत त्याच्या महिन्याला 2250 दर महिन्याला जमा होणार आहेत. जर ती 1 वर्षाची असेल तरीही जाणार आहे, 18-17 वर्षाची असेल तरी वर्षभर मिळणार आहेत. हे पैसा ह्याच्यासाठी आहे की त्यांना शिक्षण त्यांचं थांबलं नाही पाहिजे मुलांचं, आणि त्यांचं पुस्तकं किंवा शिक्षण, त्यांचं करिअर हे त्यांना त्याचा सपोर्ट मी गव्हर्नमेंट करत आहे. आणि आपल्याला मुद्दाम सांगते की आपण सगळ्यांनी आजूबाजूला लक्ष द्या आणि अशा प्रकारची मुलं कोण मिळाली तर त्या मुलांचा हा फॉर्म भरून त्यांना आमच्या समोर आणा आणि त्यांचं लवकरात लवकर आपण बालसंगोपन योजनेचं हे सुरू करूया, कारण ती आपल्यासाठी योजना आहे. महिलांच्या पण तशाच आहेत. एखादी विधवा असेल तर तिने संजीव गांधीचा पण फॉर्म भरला तर त्यामध्ये 2 मुलं असतील तर 4,500 आणि 1,500, 6,000 रुपये दर महिन्याला ज्या बाईच्या घरात आले ती बाई कधी उपाशी तरी ॲटलिस्ट राहणार नाही.
बाकी ते तिचं पोट भरत असते, स्वतः कष्ट करत असते आणि आपल्या महिला खूप स्ट्रॉंग आहेत. त्याचप्रमाणे पुरुषसुद्धा स्ट्रॉंग आहेत. मला मुद्दामून महिलांनाच दोष द्यायचा नाही किंवा कारण जेव्हा आपण इथे उभं राहतो, खंबीरपणे एखादं काम करत असतो, तेव्हा आपल्या पाठीमागे आपले पुरुष संपूर्ण आपलं हे असं जबाबदारी असते आणि आपल्या मागे त्यांचं खंबीरपणे उभे असतात. त्यामुळे सगळ्यांना आपण ह्या जास्त वेळ घेत नाही आहे आणि अजून पुन्हा मी मुद्दाम शाळेमध्ये येईन आणि तुम्ही शाळेच्या ह्या मुद्दाम सर्वे करा ह्या प्रकारचा मुलांचा आपण करूया. डायरेक्ट केसेस आमच्याकडे घेऊन आलात तरी चालेल. बाकी मी रोटरीच्या आणि इतर विविध क्षेत्रात काम केलेलं आहे, वेगवेगळ्या समाजसेवा केलेल्या आहेत. मला खूप आवडलं तुम्ही इथे आलात, सर्वांना भेटले आणि मला बोलवलं गेलं, त्यामुळे रोटरी महानगर रोटरीचे पण मी खूप आभारी आहे. पुन्हा एकदा सर्वांना मी महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि येणाऱ्या होळीच्या सुद्धा शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.